चांदवडमध्ये नायलॉन मांजामुळे तरुणाचा गळा चिरला गेलाय, तर दोन लहान मुलांच्या हाताची बोटं देखील कापली गेली आहेत. दरम्यान गळा कापलेल्या व्यक्तीवरती खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा उपयोग न करण्यासाठी शासनानं बंदीचे आदेश दिले आहेत. मात्र या शासनाच्या बंदीच्या आदेशाला कोणीही जुमानत नाही असं चित्र दिसून येत आहे. शासनाच्या बंदीच्या GRला केराची टोपली दाखवली जाते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जागोजागी पतंगाच्या नायलॉन मांजानं नागरिकांचं आणि पशुपक्ष्यांचे गळे कापले गेले आहेत. रक्तस्राव होऊन ते जखमी झाले आहेत. काहींना तर जीव देखील गमवावा लागतोय. दरम्यान चांदवड तालुक्यातील न्हावी येथील बापू ठाकरे हे टू व्हीलरनं चांदवड इथे जात असताना त्यांचा गणूर चौफुली इथे नायलॉन मांजानं गळा कापून ते जखमी झाले. त्यांना 14 टाके पडून ते सध्या खाजगी दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत. तसेच दोन लहान मुलं देखील पतंग उडवत असताना त्यांच्या हाताची बोटं कापली गेली आहेत. त्यांच्यावरती चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
काय नाव आपलं?
बापू ज्ञानेश्वर ठाकरे.
कुठून आले होते तुम्ही?
नन्यावरून ते चांदवडला येत होतो.
काय प्रकार घडला, कसं घडला?
चांदवड नन्यावरून चांदवडला आलो ना, गणूर चौफुलीचे थोडं पुढे माझ्या कटिंग होऊन पडलेला दोरा, तो गळ्याला लागलेला.
बरं, मग तिथून तुम्हाला दवाखान्यात आले का?
हो, मग तिथून हॉस्पिटलला आलो, त्यांना ॲडमिट केलं.
आता तब्येत कशी मग आता बरी वाटते?
हो, आता तब्येत बरी आहे.
किती? टाके पडले का?
हो, 13 टाके पडले.
बरं.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.